नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तिकडे चल तिकडे. स्नेहा गणेश काकाला आत फोन लावायचं बोलते. काहीसं चिंतेत प्रथमेश बोलला तसं कुणालच्या काळजात धस्स झालं. तो कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे बघत होता. हे बघ, ती सतत व्हिडिओ कॉल लावते. ते झाकलेले बाऊल ओपन करायचं आहे तेव्हा त्याने निदान तिला फोनवर बघावं असं तिचं म्हणणं आहे. प्रथमेश टेन्शनमध्ये येत बोलला, चल बघू. जड झालेल्या आवाजात तो स्नेहा बसली होती त्या दिशेने जायला निघाला. कुणाल, प्रथमेश काका फोन उचलत नाहीत. कुठे आहे तो? नुकत्याच तिकडे आलेल्या कुणाल आणि प्रथमेशकडे बघत स्नेहाने काहीसं चिडून विचारलं. समोर काय चालू आहे हे घरातील बाकी कोणालाच कळत नव्हतं. सर्वच भूत बघून फक्त बघत होते. अगं काही नाही, कामात असेल तो. तू या वाट्याआधी उचल. काकांनी काय सांगितलं आहे माहीत आहे ना तुला? मुलगीच पाहिजे. विषय बदलत कुणाल कसंबसं बोलला. स्नेहाला असं बघून प्रथमेशची बोलतीच बंद झाली होती. दोन दिवसाआधीच त्याचा फोन आलेला तेव्हा मी त्याला सांगितलं होतं वाटी उचलायची असेल तेव्हा व्हिडिओ कॉल करेन, उचल. येऊ शकत नाही तर निदान तो बघेल तरी. स्नेहा बोलली. तो बघतोय, तू वाटी उचल. प्रथमेश बोलून गेला. तो बघतोय पण कुठून? स्नेहाने कपाळावर आटी पाडतच विचारलं. आणि तुला कुणालची रागीट नजर प्रथमेशवर पडलेली होती. हे दी, हे बघ, मी व्हिडिओ बनवतोय आणि त्याला लगेचच पाठवतोय. जर तू अशी भांडताना दिसलीस तर तो तुलाच ओरडेल, त्याच्या नातसुनेला आत्तापासून भांडायला शिकवतेस म्हणून. कार्तिक पुढे होतच वातावरण हलकं फुर करतच बोलला. कुणाल आणि प्रथमेश मागोमाग तोही तयार होत होता. तारा आणि रिद्धी स्नेहाला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. दोन दिवसाआधी गणेशने तुला फोन लावला होता? थरथरत्या आवाजात आजींनी विचारलं. त्यांच्या कानात फक्त तेवढंच घुमू लागलं होतं. स्नेहाच्या या वाक्यावर आधीच गोंधळलेले सर्वच आता जास्तच घाबरलेले होते. आजी प्रथमेशने तिच्या खांद्यावर हात ठेवतच त्यांना पकडलेलं होतं. माधू आणि मनाव मानव तर केतनला बिलगूनच बसलेले होते. मला फोन लावला म्हणजे? स्नेहाने आता गोंधळून आजींना विचारलं. तुला माहीत आहे ना ते दोघे किती भांडतात. आठवडा झाला भांडले आहे, बोलत नाही. तरीही म्हातारी बघ कशी सुकली आहे. कुणाल मात्र कसंबसं बोलला आणि नजरेने आजीला शांत करायला विनवण्या करू लागला होता. मोहिते कुटुंब आणि भोसले कुटुंब सर्वच गोळा झालेले. तर आलेल्या बायका मंडळी चर्चा चालू झाली होती. गणेश काकांच्या ॲक्सिडेंटची बातमी बाहेर कोणालाच सांगितलीच नव्हती गेली. त्यामुळे तिकडे अजून तरी कोणाला माहिती नव्हतं काहीच आणि असण्याचा संबंधसुद्धा नव्हता. एकदा त्याला सांग ना मला फोन लावायला. आजींनी मात्र त्यांच्या थरथरत्या आवाजातच सांगितलं होतं. तसं कुणालची हिंमत पूर्ण कोलमडून गेलेली होती आणि स्नेहाला शंका नको म्हणून कुणालच्या सांगण्यावरून प्रथमेशने दोन मिमिक्री ॲक्टर शोधलेले होते. दर दोन तीन दिवसांनी त्यांच्याकडून स्नेहाला कॉल जातच होता. त्यांच्याकरवी गणेश काका आणि सिद्धी काकी दोघेही तिच्याशी बोलत होते. हे गोष्ट त्या दोघांना सोडून कोणालाच माहिती नव्हतं. म्हणूनच स्नेहाच्या सांगण्यावर सर्वच गोंधळलेले होते, पण तरीही शांत होते. सर्व शांत असले तरी आजी मात्र शांत राहू शकल्या नव्हत्या. कसंही का असेना त्यांना फक्त त्यांच्या मुलाशी आणि सुनेशी बोलायचंच होतं. त्याच्या आजीला त्याच्या गर्लफ्रेंडला तो या अवस्थेत कसा बघू शकत होता? त्याच्या मॉमपेक्षा सुद्धा त्याचा जीव त्याच्या आजीवर जास्त होता. आणि आता त्या त्याला अशी विनंती करत होत्या, जी पूर्ण करणं त्याच्या हातामध्ये नव्हतं. पाणावलेल्या डोळ्यांनी तो फक्त आजींकडेच बघत होता. मनातून तुटला होता, पण दाखवू काही शकत नव्हता. तितक्यातच त्याच्या हातात कोणाचे तरी हात आल्याचं जाणवलं, पण मागे वळून बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती. त्याच्या हातात ते हात गुंतले होते, अगदी घट्ट गुंतले गेले. जणू काही फक्त त्या स्पर्शाने तो हात सांगू पाहत होता, मी तुझ्यासोबत आहे. त्याने मागे वळून बघितलं तर ती उभी होती. त्याची बायक बायको, त्याची पिया. त्याच्या खांद्याला खांदा लावूनच त्याच्या हातात हात गुंतवून अगदी हक्काने प्रेमाने हात गुंतले होते तिने. त्याने तिच्याकडे बघितलं तसं डोळ्यातून अश्रूंचा एक थेंब ओलाच आलाच बाहेर. तिने फक्त मानेनेच नकार दिला तसं त्याने तो थेंब लगेचच पुसला. इथे काय चालू आहे ते सांगाल? स्नेहाने चिडून विचारलं. पण त्या क्षणाला सागरच्या फोनवर एक फोन आलेला. नंबर बघूनच त्याने तो लगेचच कानाला लावलेला. काय खरंच? Thank you, आम्ही लगेच येतो, तो आनंदाने बोलला आणि लगेच फोन ठेवला. पण आता त्याला काळजी वाटत होती. बातमी आनंदाची असली तरी ती सांगण्याचं सुद्धा त्याला टेन्शन आलेलं. त्याने सर्वांवर नजर फिरवली. स्नेहाच्या बोलण्याने सर्वच भांबावले होते. सागर इशाऱ्याने करत इशारे करत होता, पण ते समजण्यासाठी त्याकडे लक्षसुद्धा कोणी देत नव्हतं. आपल्याला निघायचा निघायला हवं स्नेहा, प्लीज इथलावर, शेवटी सागर बोलला. आता आपल्याला कुठे निघायचं आहे? स्नेहाने विचारलं. तुला घरी जायला उशीर होतोय ना, आणि मला कुणाल आणि प्रथमेश सोबत बाहेर जायचं आहे. ते कुणाल माझं नवीन हॉस्पिटल डिझाईन बनवतोय ना, त्यासाठी. हेतुपूर्वक सागर बोलला तसं कुणाल आणि प्रथमेश कपाळावर आट्या पाडतच त्याच्याकडे बघू लागलेले होते. असलं काहीही नव्हतं, पण तरी सागर का असं बोलतोय हे कळायला त्यांना एक क्षणसुद्धा गेला. दुसऱ्या क्षणाला त्या दोघांना थोडीशी शंका आली, पण तोपर्यंत खूपच उशीर झालेला होता. काय लपवताय माझ्यापासून तुम्ही? स्नेहाने सर्वांवर नजर फिरवतच आवाजात जरब आणतच विचारलं होतं. तिच्या आवाजाने मात्र पूर्ण पूर्ण लॉनवर शांतता पसरली होती. बंगल्यासमोरच असलेल्या त्या पूर्ण लॉनला वेगवेगळ्या पद्धतीच्या लाईट्सनी सजवलं गेलं होतं. एका बाजूला झोपाळा, चंद्र, होडी आणि काही कार्टून केट कॅरेक्टर्स खूप काही बनवलं गेलं होतं, ज्यात तिचं फोटो सेशन करून झालेलं. तर दुसऱ्या बाजूला खाण्यापिण्याची सोयसुद्धा उत्तमरित्या केली गेली होती. पण आता तिला काय समजलं असेल? अधूनमधून केटर्स स्नॅक आणि ड्रिंक्स घेऊन यायचे, फिरायचे. अगदी ग्रँड सेलिब्रेशन करत होते. कोणीही कल्पनासुद्धा करणार नाही की हे ते दुःखात आहेत म्हणून. इतकं सर्व काही ग्रँड होतं, अगदी चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा. पण आता क्षणात त्या सर्वांचं तेज जणू कमी झालेलं आणि पसरली होती ती फक्त आणि फक्त नीरव शांतता. कुणाल तिची पहिली नजर रोखली गेली होती ती म्हणजे त्याच्यावर. भाऊ बहिणीचं नातं होतंच कुठे त्यांच्यात, ते फक्त तर एकमेकांचे मित्रमैत्रिणी जास्त होते. प्रथमेश बिझनेसमध्ये येण्याआधी त्याच्या खांद्याला खांदा लावून उभी होती ती. बाकीचे सर्व या दोघांच्या मानाने लहानच होते, त्यामुळे तितकेच खंबीर होते ते दोघेसुद्धा आणि तितकंच एकमेकांना समजूनसुद्धा घेत होते ते.
स्नेहा दीदी. माधू धावतच आली आणि तिला बिलगून रडायला लागली. माधू, हे बघ, तुझ्या मैत्रिणीचा फोन येतोय. तिला अडवण्यासाठी मानव पुढे आला. पण स्नेहासमोर त्याचं काय चालणार होतं? तिची नजर त्याच्यावर रोखली तसं खाली मान घालूनच तो सुद्धा मागे फिरला. त्याच्यात आता सर्वात अबोला पसरलेला होता. त्यामुळे जास्त नसायला कोणाच्या अधेमधे, पण एकलकोंडा सुद्धा नव्हता. त्याच्या परीने तो सर्व निभावण्याचा प्रयत्न करत होता. काय झाले माधू? स्नेहाने कुरवाळतच त्याला प्रेमाने विचारलं तसं तिने गणेश काकांचं ॲक्सिडेंट झाल्याचं रडतच सांगितलं. इतके दिवस तिने स्वतःला स्वतः ठेवलेला संयम आज तुटला होता. ती रडत होती आणि इथे बाकीचे शरीर अगदी थंड पडलेले, तर स्नेहाला रडू आवरतच नव्हतं. सोबत नजर आग ओकत होती. माधू. स्नेहाची नजर ओळखून रिद्धीने माधवीला आपल्या मिठीत घेतलं. स्नेहासुद्धा काही बोलली नव्हती. कधी किती दिवस झाले. आवाज कापरा झाला असला तरी नजर मात्र आग ओकत होती. कुणालवर तिची नजर रोखली गेली होती. बाकीच्यांपेक्षा हे सत्य त्याने तिच्यापासून लपवलं याचाच तिला जास्त राग आलेला होता. मैना. तो तो कसंबसं बोलला आणि दुसऱ्या क्षणाला त्या पूर्ण हॉलमध्ये एकच सनसनीत आवाज घुमला होता. स्नेहाने सर्वांसमोर कुणालच्या कानाखाली जी लावली होती. कुणाल अजूनही खाली मान घालून तिकडे उभा होता. स्नेहाताई. पिया पुढे झाली, पण कुणालने मानेनेच तिला नकार दिला. आज नाही. कडक शब्दात स्नेहाने पियाला अडवतच सांगितलं. दीदी, तुझ्या काळजीने. प्रथमेश मध्येच बोलला तसं तिची रागीट नजर पुन्हा त्याच्यावर गेली. तुझ्याशी तर मी नंतरच बोलेन. त्यालाही त्याच आवाजात सांगितलं. तुला मी इतकी लेचीपेची वाटली का की या बातमीने मी खचून जाईल? स्नेहाने कडक शब्दात सांगितलं. त्याला विचारलं. त्याने फक्त मानेनेच नकार दिला. स्नेहा, आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. कदाचित काकाला शुद्ध येईल, म्हणजे त्याचे चान्सेस वाढलेले आहे. सागर बोलला तसं सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तू आराम कर, आम्ही जाऊन बघतो. कुणाल बोलला तसं तिने पुन्हा त्याच्यावर हात उचलला होता. पण यावेळी सागरने तिला अडवलं असलं तरी तिची जळजळीत नजर त्याच्यावर पडली गेली होती. दी, तू चेंज करून घे ना, आपण निघूयात. प्रथमेश बोलला. यापुढे तुम्ही दोघे माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायला यायचं नाही. तिने कुणाल आणि प्रथमेशकडे रागीट नजर टाकतच सांगितलं आणि तशीच पोटावर हात ठेवून काहीशी रागातच पटापट गेटच्या दिशेने जाऊ लागली. सर्वच तिच्या काळजीने तिच्याकडे बघत होते. काया एक हात प्रथमेशच्या पाठीवर ठेवून तशीच स्तब्ध होती. प्रथमेशने अजूनही आजीच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून तिला आधार दिलेला होता, तर कुणाल अजूनही पाणावलेल्या नजरेत तिलाच पाहत होता. ती गेली त्या दिशेला पाहतच उभा राहिलेला होता. स्नेहा. आजीचा मागून आवाज आला तसं तिची पावलं थांबली. उद्धट नसले तरी काही प्रमाणात हट्टी तर मोहिते होतेच आणि प्रश्न त्यांच्या नात्यांचा आणि जिवलगांचा असेल तर त्यांना अडवण्याची हिंमत कोणीच करू नये. इतके जिद्दीसुद्धा होते. कार्यक्रम चालू आहे, तो पूर्ण कर. त्या वाट्या झाकलेल्या आहेत. त्यातली एक वाटी उचल. जेवणासाठी सर्व खोळंबले आहेत. आजींनी डोक्यावरचा पदर नीट करत सांगितलं. या अवस्थेत स्नेहाला अडवण्याची हिंमत जर कोणाच्यात होती तर ती फक्त आणि फक्त आजींच्यात. बाकी तिच्या त्या रागासमोर आजोबांचं सुद्धा ती निभाव लागू देणार नव्हती. मोहित्यांच्या रागासमोर खुद्द मोहित्यांचं सुद्धा टिकाव लागत नाही हे तिकडे असलेल्या प्रत्येकाला माहिती होतं.
त्यात तिच्या त्या नाजूक अवस्थेत तिला कोणी त्राससुद्धा देणार नव्हतंच. कार्यक्रम संपला आहे, सर्वांनी जेवणं करून घ्या. त्या वाट्या आता उघडल्या जाणार नाहीत. तिने कडक आवाजात हात जोडून सर्वांना सांगितलं आणि पुन्हा गेटच्या बाहेर जाऊ लागली. स्नेहा, आजीने पुन्हा आवाज दिला. त्या दोघांना इथे यावंच लागेल, समजलं? कडक शब्दात ती आजीवर सुद्धा डाफरली होती. सर्वांसोबत आजीसुद्धा तुटल्या होत्या. पूर्ण मोहिते कुटुंब तिकडे पुतळा बनून उभं होतं. आलेले पाहुणे सुद्धा तिचा हट्ट बघून ती तसे स्तब्ध उभे होते. ती फक्त जात होती मोठमोठे पावलं टाकत आणि तिच्या पाठोपाठ तिची साथ द्यायला जात होता तिचा नवरा डॉक्टर सागर भोसले. आपण तिच्यासाठी योग्य जोडीदार निवडला ही भावना त्या क्षणाला सुद्धा कुणालच्या मनाला स्पर्शून गेली होती. तिकडे असलेला प्रत्येक जण भारावून त्या दृश्याकडे पाहतच होता. असलं कुटुंब आजच्या काळात आहे कुठे? यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. ॲक्सिडेंट होऊन तिच्यापासून सर्व लपवलेलं. तिला काही शंका नको म्हणून खोटे कॉल मोहितेंनासाठी मोहितेंनी तिच्यासाठी सोपं असलं तरी ते करण्याची इच्छा असणं गरजेचं होतं. नाहीतर हल्ली कोणाला कोणाची इतकी पडलेली असते. इतकं दुःख असताना सुद्धा तिचा आनंदासाठी इतकं ग्रँड सेलिब्रेशन आणि हे सर्व केलं असताना जिच्यासाठी हे केलं होतं ती मात्र यांच्यावरच रागावून तिकडून निघून गेली होती. सर्वच अजब होतं. अजब एकता होती यांची. स्नेहा गेली तसं पाहुणे सर्वच निघून जाऊ लागले होते. मोहिते कुटुंबाच्या बहुतेकांनी हॉस्पिटलकडे धाव घेतलेली. ताराने आजीला सांभाळत गाडीत बसवलं होतं. पाचच मिनिटांपूर्वी आनंदी असलेला तो लॉन आता पूर्ण शांत झाला होता. आता तिकडे होते ते फक्त चौघे. यापुढे तुम्ही दोघे माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायला नाही. इतकं एकच वाक्य त्या दोघांच्या कानात घुमत होतं. यापुढे तुम्ही दोघे माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचं नाही. तिकडे लॉनमध्ये बसले होते ते दोघे आणि त्यांना सावरणाऱ्या त्या दोघी. हॉस्पिटलमध्ये जाण्याची शुद्धसुद्धा नव्हती त्यांना. कुणाल, तुम्हीच असं खचलात तर कसं चालेल? सागरदादा बोलले आहेत काकाला शुद्ध येईल म्हणून. आता तुम्ही तिकडे गेलं पाहिजे. पियाला जास्त त्याला कसं समजावं तेच कळत नव्हतं. प्रथमेश काका आधी तुला विचारणार, त्यांना तुम्ही सर्व नाही दिसला तर त्यांना काळजी वाटेल ना? कायासुद्धा तिकडेच बसून प्रथमेशला समजावत होती. त्या दोघींना तर काय करावं हे समजत नव्हतं. त्या दोघींना दोघांना मिठीत घ्यावं तर समोरच आपली बहीण आणि त्याचा भाऊ भाऊ होता. असं कसं त्यांच्यासमोर मिठीत घ्यावं? शेवटी किती नाही म्हटलं तरी थोडीशी लाज वाटतच होती. त्यात असं दुसऱ्यांच्या घरात, डॉक्टर सागरच्या घरी असं मोकळ्या लॉनमध्ये होते ते. कोणीही तिकडे येऊ शकत नव्हतं. सर्वच बघत होते. ती भीतीसुद्धा होतीच. ते दोघे भारावून गेले असले तरी त्या दोघी तर पूर्ण शुद्धीत होत्याच आणि कितीही मॉडर्न असल्या तरी इतक्याही मॉडर्न नव्हत्या त्या. तिला आमचा राग आला आहे, आम्ही तिच्यासाठीच केलं ना? प्रथमेश रडतच बोलला. गणेश काकांचं ॲक्सिडेंट कमी होतं का की पुन्हा? स्नेहाचा बोला त्यांच्या पदरी पडला होता. पिया, तिला तू समजावशील ना? ती तुझं नक्की ऐकेल. कुणालने सुद्धा रडतच तिला विचारलं. त्या दोघी हो हो करतच लहान मुलाला समजावावं तसं समजवत होत्या. त्या दोघींनी त्या दोघांना मिठीत घेतलंच. त्या दोघींची मिठी घट्ट होत होती, पण त्या दोघी मात्र खूपच वियर्ड अवस्थेत होत्या. आपल्या जोडीदाराने आपल्याच बहिणीसमोर असं आपल्याला मिठीत घ्यावं, तेही असं इतकं घट्ट मिठीत, थोडं विचित्र वाटतच होतं. त्या दोघींनी आपले डोळे घट्ट मिटले आणि आपल्या जोडीदाराभोवतीची मिठी घट्ट करतच त्यांच्या पाठीवर हात फिरवत होत्या. त्यांना शांत करू लागल्या होत्या. त्या दोघांची एकमेकांकडे पाठ होती, त्यामुळे ते दोघे एकमेकांना बघू शकत नव्हते. पण त्या दोघी मात्र एकमेकांना बघू शकत होत्या. म्हणूनच डोळे उघडलेच नव्हते त्यांनी. त्यांची घट्ट होत जाणारी मिठी आणि अबोलपणा, दिला जाणारा आधार अनुभवत ते चौघेही तिकडेच बसून होते. त्या लॉनमधलं उजेडसुद्धा कमी झालं होतं किंवा मुद्दाम केलं गेलं होतं. त्या दोघी मात्र त्यांना शांत करत हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी समजावत होत्या. स्नेहा, शांत हो. हे बघ, तुलाच त्रास होईल. तुला त्रास नको म्हणूनच तर सर्वांनी तुझ्यापासून ही गोष्ट लपवली होती ना? गाडी ड्राईव्ह करत असताना सागर तिला शांत करत समजावण्याचा प्रयत्न करत होता. सागर, तुला सुद्धा मी इतकी नाजूक वाटते का? तिने अगतिक होऊन विचारलं. तू नाही, तुझी परिस्थिती नाजूक आहे. तुला किंचित सुद्धा त्रास झालेला त्यांना चालणार नव्हता. गणेश काकांचं ऐकून आधीच आजी आजोबा खचले होते आणि तू अशा अवस्थेत त्यांना माफ कर, सागरने समजावलं. आताही रवीला आलेल्या अटॅकचं त्याने लपवलं होतं. ठीक आहे, नाही सांगितलं, पण घरात असं असताना इतकं मोठं सेलिब्रेशन? तिचाही बांध फुटलेला. काकाच्या नाजूक अवस्थेत तिने असं सेलिब्रेट करावं हे तिला अजिबात पटत नव्हतं. माधूने सांगितलं, हे असं सेलिब्रेट करायला आणि त्यातसुद्धा याच लाईव्ह टेलिकास्ट तिकडे काका बघतोय म्हणजे त्याला दाखवण्याची व्यवस्था केली आहे. कदाचित म्हणूनच जे महिन्याभरात झालं नाही ते आज झालं आहे. इतके दिवस स्टेबल असलेल्या त्याच्या अवस्थेत थोडीशी मुव्हमेंट झाली आहे. शुद्धीवर येण्याचे चान्सेस वाढले आहेत. नक्की नाही सांगू शकत, पण हो, तरीही अपेक्षा ठेवू शकतो, सागर तिला समजावत होता. काकी? स्नेहाने थरथरत विचारलं. काकीची अवस्था अजून स्टेबल होती आहे, काही सांगू शकत नाही, जड आवाजात सागर बोलला. स्नेहाने डोळे बंद करून घेतले. डोळ्यातले अश्रू वाहतच होते आणि स्नेहा प्लीज, सागरने तिच्या हातावर हात ठेवला. मी ठीक आहे. मला काका काकीला भेटायचं आहे, डोळे पुसून गप्प होत ती बोलली. तसं सागरने गाडी चालवण्यावर फोकस दिला. प्रथमेश उठ आता, लपवाछपवी संपली. आता काकाचा ॲक्सिडेंट कोणी केला हे उघडपणे शोधायचंय आणि लवकरात लवकर शोधायचंय. ते जे कोणी केलं असेल ना त्याला कुणाला कुणाल भडकून उठत बोलला. पियाला त्याने बाजूला करतच प्रथमेशला आवाज दिला. कुणालचा आवाज आला तसं इतका वेळ रडत असलेल्या प्रथमेशने सुद्धा स्वतःला सावरत गायाला बाजूला करत डोळे पुसले. आता हॉस्पिटलला जाऊ. आपल्या कुटुंबाकडे वाईट नजरेने बघण्याची कोणाची हिंमत झाली कशी? प्रथमेश सुद्धा चिडून बोलला. भडकलेले ते दोन महिने मोहिते त्यांच्या नेहमीच्या ॲटिट्यूडमध्येच निघाले होते. त्यांच्या कुटुंबावर कुदृष्टी टाकणाऱ्याला भिडायला आणि त्यांना सावरणाऱ्या त्या दोघी जाणाऱ्या त्या दोघांकडे बघत समाधानाने उभ्या होत्या. कायम तशाच त्यांच्या पाठीशी तशाच उभ्या राहणार होत्या. प्रेक्षकांनो, कसा वाटला भाग? मस्त ना? चला मग छान छान लाईक करून कमेंटद्वारे आपल्या.